नमस्कार मैत्रिणींनो, Snehalata_Sandip या चॅनलमध्ये आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे देहू गावचा सेकंड पार्ट. तर इथे गेल्यानंतर आम्ही दर्शन वगैरे झाल्यानंतर तुम्ही बघू शकताय की सुंदर अशा तुकाराम महाराज, विठ्ठल, त्यानंतर मारुती, ज्ञानेश्वर महाराज, राम, श्रीराम यांचे सुंदर असेच फ्रेम बनवलेले आहेत. तर शिवमनी छान मस्त असं फोटोशूट केलं तिथे आणि सगळे कसे उभे आहेत किंवा सगळे कसे काय त्यांच्या हे आहेत ते मस्त छानपैकी करून मला तो सांगत होता. खरंच खूप छान वाटतं. मला तरी असं वाटतंय की हे त्याचं वय आहे, ते संस्कार रुजवण्याचं आहे. त्यामुळे त्याला आता मी जितके जास्तीत जास्त वेळ ह्या गोष्टींमध्ये, अभ्यासामध्ये किंवा इतर गोष्टींमध्ये देईल तितक्या त्या गोष्टी तो जास्त शिकत जाईल. त्यामुळे मी त्याला ह्या गोष्टींकडे थोडं लक्ष देते आहे त्याच्या. तर बघू शकता सुंदर सुंदर मेसेजेस म्हणण्यापेक्षा सुंदर सुंदर अभंग इथे लिहिलेले आहेत छानपैकी. बघू शकतायत छान असे सगळे अभंग इथे फ्रेम केलेले आहेत, मस्त लावलेले आहेत. काही गोष्टी विशेष अशा मला बघायला मिळाल्या, त्या मी व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटत आहेत ते. तर अशा मस्त सुंदर सुंदर अशा फ्रेम बनवलेल्या होत्या. त्यानंतर इथेच महादेवाचं हरिहरेश्वराचं मंदिर आहे, तर त्याचं दर्शन घेतलं आणि मग तिथून पुढे निघालो. मस्त असं दर्शन झालं महादेवाचं सुद्धा. त्यानंतर आम्ही निघालो तुकाराम महाराजांच्या मंदिराकडे. तर आज आषाढी एकादशी असल्यामुळे प्रचंड प्रमाणात गर्दीसुद्धा होती, भाविकांची भरपूर गर्दी होती. आणि पण जसं आपण म्हणतो की वारी ही एक अशी गोष्ट आहे जिथे कोणालाही आमंत्रण नसतं, पण लाखो लोकं तिथे आलेले असतात. तसंच इथे आहे की लाखो प्रमाणात गर्दी असते किंवा खूप जास्ती प्रमाणात गर्दी असते, पण चेंगराचेंगरी, कोणी पडलं आहे, कोणाला लागलं आहे, ह्या गोष्टी अजिबात होत नाहीत. ही विशेष गोष्ट आहे. तर तिथून तुकाराम महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही बाहेर पडलो आणि तिथे बाहेरच बहिणाबाईंची सुद्धा मूर्ती, सुंदर मूर्ती ठेवलेली होती. तर तिथे सुद्धा दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही पुढे निघालो.
त्यानंतर इथे आहे गाथा मंदिर, जी तुकाराम महाराजांनी स्वतः लिहिलेली गाथा आहे. इथे आहे ती गाथा, बघू शकताय. तर हे स्वतः त्यांचं अक्षर आहे असं म्हटलं जातं. त्यानंतर मी जे तुमच्यासोबत शेअर करणार होते, तर तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, मी पुढे दाखवेल तुम्हाला.
शिवम, शिवम, शिवा, ऐकायला येत नाही. नाही नाही.
ज्ञानेश्वर माऊली.
पुंडलिक.
त्यानंतर आम्ही इथे महाराजांचं दर्शन घेतलं आणि पुढच्या दर्शनासाठी निघालो. खरं तर तुम्ही जो व्हिडिओ बघितला तिथे अभंग चालू होते, कीर्तन चालू होतं छानपैकी आणि तिथे शिवमला सहभागी करून घेण्यात आलं. तिथे त्याला उभं राहण्याची परमिशन मिळाली आणि शिवमने सुद्धा खूप मस्त तिथे सहभाग घेतला. या गोष्टीचा मला खरंच खूप आनंद आहे. त्या गोष्टीनंतर मी बऱ्याच प्रमाणात विचार केला की त्याला जर या गोष्टीत आवड असेल तर त्याला या गोष्टीत पुढे न्यावं का, तर मला तुमचं मार्गदर्शन मिळालं तर खूप बरं होईल. पण इथून माझ्या घरापासून जवळपास असे क्लासेस कुठे उपलब्ध होतील किंवा काय करावं लागेल त्याची मला माहिती मिळाली तर अतिशय चांगलं होईल. त्यानंतर इंद्रायणी नदीचं दर्शन घेऊन मग आम्ही पुढे निघालो. त्यानंतर तुकाराम महाराजांच्या मूळ घरी म्हणजे जिथे त्यांचा जन्म झालेला आहे तिथे आम्ही दर्शन करण्यासाठी आलो. बऱ्याच ठिकाणी व्हिडिओग्राफीसाठी, फोटोग्राफीसाठी परमिशन नसते, त्यामुळे मी मंदिरातलं दर्शन घेतलं, फोटो घेतलेला नाही आहे, व्हिडिओ घेतलेला नाही आहे. पण इथे येऊन खूप छान वाटलं की इथे स्वतः तुकाराम महाराज राहिलेले आहेत, त्यांचा सहवास इथे झालेला आहे, या जागेला त्यांचा सहवास लाभलेला आहे आणि हा पूर्ण वाडा तुकाराम महाराजांचा आहे. त्यांच्या वंशजांनी वाटून घेतलेला आहे आत्ता, पण हा वाडा तुकाराम महाराजांचा आहे. हे तुळशी वृंदावन जिथे तुकाराम महाराजांच्या घरून रोज पूजा होत असेल. तर हे सगळं बघून खूप छान वाटलं, खूप आनंद झाला आणि खूप बरंसुद्धा वाटलं. इथे आल्यानंतर आपण देहूचं दर्शन घेऊन निघून जातो, पण इथे मूळ ज्या ठिकाणी तुकाराम महाराजांनी पूजा केलेली आहे, राहिलेले आहेत सगळं काही, तर ते सगळं इथे आहे. त्यामुळे इथे देहूमध्ये जर आलात तर आवर्जून एकदा भेट द्या. खरंच खूप छान वाटतं इथे आल्यानंतर. आत्मिक समाधान जे आपण म्हणतो ना, ते इथे आल्यानंतर भेटतं आपल्याला.
तर त्यानंतर पुढेही बऱ्याच ठिकाणी आम्ही दर्शनासाठी गेलो. त्यानंतर इथे सुद्धा वाडा आहे आणि तिथे विश्वेश्वराचं मंदिर आहे, तर तिथे सुद्धा दर्शन घेतलं आणि बाजूलाच असलेला वाडासुद्धा बघितला. खरंच खूप छान वाटलं. तर तुम्हाला माझा आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर त्या बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझे आलेले नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला मिळतील. आणि कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका की तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला आहे ते. तर तुम्हीही तुमच्या मुलांवर हे संस्कार करण्याचा प्रयत्न करताय का, मला हे सुद्धा कमेंट बॉक्समधून नक्की सांगा. तर हा सुद्धा वाडा त्यांचाच आहे, पण आता त्यांच्या वंशजांच्या मालकीचा आहे तो. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.